चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांची आमदार पदाची शपथविधी राज्यात चर्चेचा विषय ठरला आहे. त्यांनी घेतलेली शपथ पहा.
मी.
मी कुलदैवत ज्योतिबा, महालक्ष्मी, स्वामी समर्थ, रवळनाथ, भैरवनाथ, बसवेश्वर महाराज या सर्वांच्या आशीर्वादाने अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, सरसेनापती प्रतापराव गुजर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना स्मरून तसे देशाचं संरक्षण करणारे सर्व आजी माजी सैनिक, अन्नदाता बळीराजा, सीमा भागातील सर्व माझे marathi बांधव यांना मानवंदना करून ज्यात पण माझे श्रद्धास्थान देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, हनुमान पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी व तरुण बंधू व सर्वांना वंदन करून मी शिवाजी रुक्मिणी शट्टूप्पा पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
शिवाजी पाटील. हे नाव चुकलं का यांनी? विक्रम आहे, विकास नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंदगड.